शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आज आहे सोमवार, स्वामी समर्थांचा वार, शिवशंकरांचा वार, महादेवांचा. तर चला, आज आपण बनवणार आहोत एका पायाची कोंबडी. आता तुम्ही म्हणणार एका सोमवार पण आहे सांगते, स्वामी समर्थांचा वार पण आहे सांगते, पण आपली ही एका पायाची कोंबडी बरं का. तर आपण एका पायाची कोंबडी बनवणार आहोत. त्यासाठी मी आता हे शेंगदाण्याचं कूट घेते. शेंगदाण्याचं कूट घेतलं का त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मस्त हे टाकणार आहे लसूण. लसूण टाकून घेतलेला आहे आपण. त्याच्यात मस्त ह्या आपल्याला पाहिजे तेवढ्या ह्या मिरच्या आणि ह्या कोथिंबिरीच्या काड्या. आणि इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे नंतर टाकायला कोथिंबीर आणि ही एका पायाची कोंबडी. तर आपण याला मस्त छान असं मिक्सरमधून काढून घेऊयात. त्याला मी आता मिक्सरमधून काढलेलं आहे, पण ते बारीक झालेले नाही. पाणी टाकून मस्त आपण त्याला बारीक करून घेऊया. हे बघा किती छान मसाला झाला आपला बारीक. दळायला पण जरा व्यवस्थित दळून घ्यायचं बारीक. तर चला आपण आता इकडं मसाला आपलं सॉरी आता कुकर ठेवलेला आहे मी. आता आपण मस्त तेल टाकून घेऊयात.
आणि एका साईडला गॅसवर गरम पाणी. तेल टाकून घेते मी आता. एका पायाची कोंबडी तुम्ही पण बनवून बघा बरं का. अशी केली असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा कशी बनवली आहे तुम्ही. आता छान असं तेल तापून घेऊयात आपण. तेल तापल्याच्या नंतर मी आता हे वांगे धुवून घेते. याच्यात थोडं मीठ टाकून ठेवलेलं होतं, म्हणजे त्यात आहे ना हे असे कापलेले आहेत मी वांगे. आता मी मस्त छान जिरे टाकून घेते. आज मोहरी नाही टाकायची, मोहरीला आराम आहे बरं का. आज मोहरी नाही टाकायची आपल्याला आज. मस्त छान जिरे टाकून घेतले. आता कढीपत्ता, आता हा मसाला टाकून घेते. पूर्ण असा मसाला आपण काढून घ्यायचा आहे.
आता हे गरम पाणी केलेलं आहे ते टाकायचं थोडं याच्यात. हे बघा, हळद पावडर, थोडी हळद पावडर टाकून घेऊया आणि धना पावडर. आता हे वांगी टाकून घेऊया. एका पायाची कोंबडी आहे आपली. आता मस्त छान मिक्स मिक्स करून घेऊया. हे बघा, अशी मिक्स झालेली आहे ती. आणि इकडे पण असं सूर्य उगवला आहे, दिसला का? हे बघा. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पण असं पाणी टाकून घेतलं तर सगळं असं धुवून घेऊ, असं हलवून वगैरे टाकून देऊ. हे बघा, चला, सगळं झालेलं आहे आता टाकून. आता आपलं मस्त चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात. पूर्ण हलवून घेऊया. तर आता सिटी आपलं कुकर लावून घेऊ. एकच सिटी घ्यायची बरं का. एकच म्हणजे एकच. तर चला, आपले वांगे कसे झालेले आहेत मस्त बघूयात आपण. वा वा. बघा, आपले वांगे किती छान मस्त झालेले आहेत. तर अशी भाजी कोणी कोणी केलेली आहे तर नक्की मला कमेंट्स करून सांगा बरं का. तर चला, बाय बाय, ओके बाय. आणि कमेंट्स करून पण सांगत जा मला. Bye bye.